तर रामराम मंडळी, काय चाललंय?
त्याला कुंकू लावलं म्हणजे.
तर मंडळी, आज मुलांच्या शाळेचा पहिला दिवस. मंडळी, आजही आम्हाला ते लहानपण आठवतं की शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत जायचं म्हटलं की अगदी जीवावर यायचं. असं वाटायचं की सुट्टीच असावी, अजून शाळा भरायच नव्हती पाहिजे, अजून खेळायचं राहिलं, हे ते काय असेल ते. परंतु आज मुलं पहिल्या दिवशी शाळेत चाललेत. आज मुलांचा पहिला दिवस आहे शाळेचा. पोरांना आमच्या कसं वाटतंय, काय वाटतंय, पोरांची लगबग ही तुम्ही बघू शकता. काय ग दिदे, काय करते?
काय नाही.
काय मग, शाळेचा पहिला दिवस आहे आज.
हा.
<laughs> करमतंय का?
नाही.
जा वाटतंय पिल्या तुला?
हा.
हा, लटकच म्हणू नको. ह्या <laughs> तिकडे आमची ताई उरकतीये. ताई, आज आमचे सगळे रील स्टार, आमची बच्चे कंपनी शाळेत निघाली आहे. त्यांच्या जीवावर येत असणार आहे बरं का मंडळी, शाळेत जायचं म्हटलं की हा 100% जीवावर येत असणार आहे.
काय काय?
आमचा एक पोरगा गेला मग. आज शाळेत जात असताना मनामध्ये एकच दुःख येतं, देवा कशाला संपवली रे सुट्टी, अजून पाहिजे होती सुट्टी. हा, आणि हा, बघू शकता दप्तर ही काल आणली जाऊन. पोरांची शाळा म्हणलं की सगळं आणावं लागतंय. हो पिल्या, जा वाटतंय का शाळेत तुला? हा, नक्की का? करमतंय का? हा, थापा हाण नको काय. तर मंडळी निघाले शाळेत. आता काय, शाळा आहे तर सगळं आहे, भविष्य आहे.
काही निघा नाही 20 तरी पोर.
शिकून खूप मोठं व्हायचं असतं आणि शिकल्याने शिक्षणातून ज्ञान जे आहे ते भविष्यामध्ये कामी येतच येतं. आणि म्हणून सांगतो की शिक्षणाशिवाय गत्यंतर
दप्तर जायचं नाही.
दोऱ्याला चटकाने देखील निसती दोऱ्याला.
नाही. आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते वाघिणीचं दूध पिणारे हे तुम्ही आम्ही सर्वजण वाघ बच्चे फाकडे आहोत.
तशी तू
म्हणून शिक्षण हे नेहमी घेतलंच पाहिजे
आयुष्याच्या दप्तर लाव.
माझ्या पण दप्तरला माझ्या.
मित्रांनो. तर आमची पोरं चालली, पोरांची लगबग, दप्तर हे आणले, ते आणले, ते आणले, तुटले. पिलू, भांडण तंटा करू नका, व्यवस्थित शाळेत जा. हा? काय शिक्षकांचा आदर करायचा, कोणाला उलट बोलायचं नाही, भांडण करायचं नाही आणि नेहमी चांगल्या मुलांशी, हुशार मुलांची संगत करायची. हा काय थोडा होईल आज उद्या परवा त्रास.
पुढे ये इकडं.
हा?
नाही.
राज्याला
पाच असता.
बर बर, येतो येतो निहार येतो बाळा, 100% येतो.
म्हणता नाही येत नाही.
येतं काय, येतं येतं येतं. चला सावकाश जा रस्त्याने, एका साईडच्या कडेने.
त्याचे पॅन्ट शर्ट नीट कर का, वर गेले. चपला घाला.
ओय, चप्पल घाल की. मम्मी नवीन चप्पल घालून चालले.
मी नाही बाबा.
तर आमची पोरं निघाली, त्यांची मैत्रीण पण आली वाटते बरोबर.
बाबा नाही लाया बाबा.
येतो काय, येतो येतो. आणि रडू नको बाळा काय.
नाही अगं ती हे आहे का काय म्हणतात त्याला? चल लवकर चल माझ्याजवळ बघ. मग अशी शाळेत.
गाड्याचं एका साईडनं जा हा?
Bye bye.
जा, बाय.
नाही.
जा. टाटा. हा हा.